मित्रांनो, आपल्या शेताच्या लगत एक रस्ता असतो. तो रस्ता सरकारी रस्ता असतो आणि त्याची रुंदी जी आहे ती कमी असते. तो छोटा रस्ता असतो. अनेक वर्षापासून तो रस्ता सर्वजण गावकरी वापरत असतात आणि आपल्याला एक निरोप येतो, गावचे सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील किंवा तलाठी असतील, तर ते सांगतात की हा जो रस्ता आहे हा शासनाचा निधी या रस्त्यासाठी मंजूर झालेला आहे आणि हा रस्ता जो आहे तो रुंदीकरण होणार आहे, हा रस्ता मोठा होणार आहे. जो पूर्वीचा दहा पंधरा फुटाचा रस्ता असतो तो तीस फुटाचा, चाळीस फुटाचा, पन्नास फुटाचा रस्ता होणार आहे आणि त्यासाठी जे आहे ते सर्वे चालू आहे. आणि जेव्हा ही गोष्ट आपण ऐकतो मित्रांनो, त्यावेळी आपल्याला एक प्रश्न पडतो की माझी जी जमीन आहे त्यातून पूर्वीच रस्ता गेलेला आहे आणि पूर्वी जो रस्ता शासनाने केलेला आहे त्या मिळकतीमधून, तर त्याचं संपादनसुद्धा झालेलं नव्हतं त्या मिळकतीचं, म्हणजे माझी जमीन संपादित केलेली नव्हती, त्यासाठी मला कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नव्हती, परंतु सर्वांच्या सोयीसाठी रस्ता होतो म्हणून त्यावेळी आपल्या वाडवडिलांनी, पूर्वजांनी हरकत घेतलेली नसते. परंतु त्यानंतर मिळकतीचे तुकडे होतात, जी अनेक एकर अनेक हेक्टर जी मिळकत असते ती भावाभावाच्या वाटण्यामध्ये खरेदी दिल्यामुळे त्याचे छोटे छोटे तुकडे होतात, एक एकर दोन एकर मिळकत राहिलेली असते आणि त्यामधूनसुद्धा पुन्हा जर का असं रस्त्याचं रुंदीकरण झालं आणि तेही ती मिळकत संपादित न करता, त्याची कोणतीही संपादनाची प्रक्रिया पार न पडता आणि नुकसान भरपाई न देता जर का तिथून रस्ता होऊ लागला तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतो? आपल्याला शासनाच्या विरुद्ध भांडता येतं का? शासनाच्या विरुद्ध भांडण्यापूर्वी न्यायालयामध्ये केस दाखल करता येते का? केस दाखल करण्याच्या पूर्वी आपल्याला कोणती गोष्ट करावी लागेल? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आपण भरभरून असा प्रतिसाद देत आहात सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर, म्हणजेच यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, त्याबद्दल आपले धन्यवाद. मित्रांनो, माहिती पूर्ण जाणून घ्या, म्हणजे आपल्याला अर्धवट माहिती आपण जर ऐकली तर आपल्याला पूर्ण विषय समजणार नाही आणि तांत्रिक गोष्टी ज्या आहेत त्या समजणार नाहीत. मित्रांनो, जेव्हा शासन असेल, मग ते केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो किंवा त्यांचे कोणतेही विभाग असतील, जर त्यांना कोणताही प्रकल्प राबवायचा असेल आणि तो अशा मिळकतीमधून राबवायचा असेल जी मिळकत खाजगी आहे, उदाहरणार्थ माझी जमीन आहे आणि माझ्या जमिनीमधून शासनाला जर एखादा रस्ता तयार करायचा असेल तर त्यासाठी संपादनाची प्रक्रिया करावी लागते. म्हणजेच जी माझी मिळकत आहे ती शासनाने अधिकृतरित्या संपादित करावी लागते.
त्याचं अधिग्रहण करावं लागतं, त्याची किंमत ठरवावी लागते, त्याबद्दल नोटीस काढावी लागते आणि ती किंमत ठरवल्यानंतर ती किंमत अदा करावी लागते, द्यावी लागते. ते जी नोटीस काढलेली आहे त्या नोटीसीला आपण हरकत देऊ शकता. हरकती अशा प्रकारच्या असतात की ही माझी मिळकत बागायत आहे, याच्यामध्ये माझं घर आहे, याच्यामध्ये माझी झाडं आहेत, याच्यामध्ये माझ्या बागा आहेत किंवा काही विहीर आहे, बोरवेल आहे, जे काय आपलं त्या मिळकतीमध्ये असेल तर त्या अनुषंगानं आपण हरकत देऊ शकता. आणि शासनानं जी नुकसान भरपाईची रक्कम ठरवलेली आहे ती जर अपुरी असेल तर आपण पुन्हा वाढीव नुकसान भरपाईसाठी न्यायालयामध्ये केससुद्धा दाखल करू शकतो. आता हे झालं प्रोसिजर. म्हणजे शासनानं कोणत्याही खाजगी व्यक्तीच्या मिळकतीमधून जर का रस्ता किंवा अन्य प्रकारचे प्रकल्प करायचे असतील तर शासनानं ती मिळकत संपादित केली पाहिजे, हा कायदा आहे. परंतु शासन जर अशा प्रकारची कोणतीही संपादनाची प्रक्रिया पूर्ण न करता, पार न पाडता, नोटीस न देता, नुकसान भरपाई न देता एखाद्या खाजगी शेतकऱ्याच्या जमिनीमधून जर का रस्ता करत असेल किंवा रस्त्याचं रुंदीकरण करत असेल आणि त्यासाठी त्या शेतकऱ्याचं जर का क्षेत्र गुंतणार असेल तर त्या शेतकऱ्यापुढे काय पर्याय आहे? तर सर्वात आधी आपण काय करतो की न्यायालयामध्ये जातो आणि दावा दाखल करतो की माझ्या जमिनीमधून रस्ता करू नये. तर ही जी गोष्ट असते या दाव्यामध्ये पुढं जाऊन यश येण्याची शक्यता नसते आपण जर डायरेक्ट दावा केला तर. तर त्याची प्रोसिजर आहे. तर ती प्रोसिजरमधील पहिला टप्पा असा आहे की जर का आपल्याला केंद्र सरकारच्या विरुद्ध किंवा राज्य सरकारच्या विरुद्ध जर न्यायालयामध्ये दावा दाखल करायचा असेल तर त्या तो दावा दाखल करण्याच्या पूर्वी आपल्याला दिवाणी प्रक्रिया संहिता कलम ऐंशीप्रमाणे संबंधित अधिकारी जे आहेत शासनाचे त्यांना नोटीस द्यावी लागते. त्या नोटिशीमध्ये आपण आपलं म्हणणं मांडावं लागतं की ही मिळकत माझी आहे, या मिळकतीमधून शासन अमुक अमुक प्रकल्प, उदाहरणार्थ रस्ता जो आहे तो करत आहे, परंतु या माझ्या मिळकतीचे संपादन प्रक्रिया झालेली नाही, मला कोणतीही नोटीस दिली गेलेली नाही, मला त्याची नुकसान भरपाई दिली गेलेली नाही, शासनाने नुकसान भरपाई ठरवलेली नाही, ती मला दिलेली नाही आणि अशी कोणतीही प्रोसिजर न करता माझ्या जमिनीचा काही भाग हा रस्त्यासाठी घेतला जात आहे आणि तशी प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे. त्यामुळे आपण माझ्या जमिनीचं संपादन केल्याशिवाय, नुकसान भरपाईची रक्कम ठरवल्याशिवाय आणि नुकसान भरपाईची रक्कम मला दिल्याशिवाय त्या ठिकाणी माझ्या जमिनीचं कोणतंही क्षेत्र रस्त्यासाठी वापर करू नये, अशा प्रकारची नोटीस द्यावी लागते. आणि त्या नोटीसीमध्ये आपण शासनाच्या विरुद्ध कोणत्या स्वरूपाचा दावा दाखल करणार आहात याची थोडक्यात माहितीसुद्धा त्या नोटिशीमध्ये द्यावी लागते. आणि ही नोटीस दिल्यानंतर दोन महिने जे आहे ते आपल्याला वाट पाहावी लागते.
दोन महिने शासन त्या नोटिशीच्या अनुषंगानं कोणती पावलं उचलते किंवा आपला जो प्रश्न आहे तो नोटीस दिल्यानंतर सुटतो का हे पाहावं लागतं, त्यांना संधी द्यावी लागते. आणि दोन महिन्याच्या नंतर आपण दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकतो की संपादन न करता माझ्या मिळकतीमधून शासन बेकायदेशीररित्या रस्ता तयार करत आहे, त्याची रक्कम कोणतीही ठरवली गेलेली नाही, त्याची रक्कम मला कोणतीही नुकसान भरपाईची मिळालेली नाही, त्यामुळं माझ्या जमिनीची संपादन प्रक्रिया म्हणजे ॲक्विजिशन प्रोसिजर जे आहे ते केल्याशिवाय त्याची जेवढं क्षेत्र माझं जमिनीचं त्या रस्त्यासाठी जाणार आहे तर त्या क्षेत्राची नुकसान भरपाई ठरवून ती मला दिली गेल्याशिवाय त्या ठिकाणावरून रस्ता करू नये असा प्रोहिबिटरी स्वरूपाचा मनाई आदेश आपण माननीय न्यायालयाकडून मागू शकतो. आणि त्या दाव्यामध्ये आपण टेम्पररी इंजंक्शन म्हणजे तुर्तातूर्त ताकिदीचा आदेशसुद्धा मागू शकतो की संपादन प्रक्रिया पार न पाडता, नुकसान भरपाई न ठरवता, ती मला अदा न करता शासनाने माझ्या मिळकतीमध्ये घुसून कोणत्याही प्रकारचा रस्ता या दाव्याचा निकाल लागेपर्यंत करू नये, अशा प्रकारचा दावा आपल्याला करता येतो. आता कलम ऐंशी नोटीस दोन महिने आपण द्यायची, दोन महिने थांबायचं आणि त्यानंतर दावा दाखल करायचा. परंतु मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की शासनानं काम सुरू केलेलं असतं आणि दोन महिन्यामध्ये आपल्या शेतजमिनीचा जेवढा भाग आहे त्या ठिकाणावरून काम पूर्ण होऊन जाण्याची शक्यता असते. मग यावेळी काय पर्याय आहे? तर जर अशी अर्जंट बाब असेल, म्हणजे शासन आपल्या मिळकतीमधून रस्ता लगेच करत असेल आणि आपली अर्जन्सी असेल तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण न्यायालयामध्ये जाऊ शकतो आणि जी कलम ऐंशीची नोटीस आहे ती डिस्पेन्स विथ करावी, म्हणजे ती रद्द करावी म्हणून आपण एक स्वतंत्र अर्ज आणि आपलं प्रतिज्ञापत्र देऊ शकतो. अशा प्रकारची नोटीस जी आहे कलम ऐंशी दिवाणी प्रक्रिया संहितेखालील डिस्पेन्स विथ करण्यासाठीचा जो आपण अर्ज देणार आहे त्या अर्जामध्ये आपल्याला सबळ कारणं द्यावी लागतात की आपल्याला अर्जन्सी काय आहे, कोणत्या गोष्टीमुळं आपण दोन महिने वाट पाहायला तयार नाहीत आणि जर दोन महिने आपण नोटीस देऊन वाट पाहिली तर आपलं कोणकोणत्या प्रकारचं नुकसान होऊ शकतं. ज्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा असतो की जर आम्ही नोटीस दिली आणि दोन महिने वाट पाहिली तर त्या ठिकाणावरून संपूर्ण रस्ता पूर्ण होऊन जाणार आहे आणि जो दावा आम्ही दाखल करत आहोत की त्यांनी त्या ठिकाणावरून रस्ता करू नये संपादन केल्याशिवाय, तर हा जो आमचा उद्देश आहे तो मूळ उद्देशच समाप्त होणार आहे दाव्याचा. म्हणजे दाव्यामध्ये काहीच राहणार नाही एकदा रस्ता केल्यानंतर, नाही का? तर अशा प्रकारचे जे आहे ते आपण मुद्दे त्यामध्ये घालावे लागतात त्या अर्जामध्ये आणि माननीय न्यायालयाला हे पटवून द्यावं लागतं की आपला इरिपेरेबल लॉस होणार आहे, which will not be compensated in terms of money. म्हणजे आपलं इतकं अपरिमित नुकसान होणार आहे की जे पैशाच्या स्वरूपामध्ये भरून निघणार नाही, कारण एकदा प्रॉपर्टी गेली ती गेली, ती पुन्हा पैसे देऊन त्या ठिकाणी प्रॉपर्टी मिळू शकणार नाही. तर ते या गोष्टी आपल्याला त्या अर्जामध्ये लिहाव्या लागतात की आपलं कसं नुकसान होणार आहे आणि जर हे काम थांबवलं तर शासनाचं कसं नुकसान होणार नाही. तर दावा दाखल करून घ्यावा, नोटीस डिस्पेन्स विथ करावी म्हणजे रद्द करावी आणि दावा दाखल करण्यास परवानगी मिळावी. आणि माननीय न्यायालयाने जेव्हा दावा दाखल करून घे घेतला जातो ती नोटीस डिस्पेन्स विथ करून आधी तो आदेश केला जातो की नोटीस रद्द करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर जेव्हा दावा दाखल करून घेतला जातो तर त्या दाव्यामध्ये आपण टेम्पररी इंजंक्शन म्हणजे तुर्तातूर्त ताकिदीचा जो आपला अर्ज आहे तो दाखल करून आपण या दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत संपादन प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय, नुकसान भरपाईची रक्कम ठरवल्याशिवाय आणि नुकसान भरपाई दिल्याशिवाय आपल्या मिळकतीमधून रस्ता करू नये अशा स्वरूपाची तुर्तातूर्त ताकीद दाव्याचा निकाल लागेपर्यंतसुद्धा आपण मागू शकतो. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याला आपण व्हिडिओचा सारांश असं म्हणूया की जर शासन इलिगली बेकायदेशीररित्या कोणतेही ॲक्विजिशन प्रोसिडिंग म्हणजे संपादन प्रक्रिया पार न पाडता आपल्या जमिनीचा काही भाग हे प्रकल्पासाठी घेत असेल किंवा रस्त्यासाठी घेत असेल तर आपल्याला त्यांना अडवण्याचा अधिकार आहे, तो कायदेशीर मार्गानं. या प्रक्रियेला काही कालावधी लागणार असेल तर आपण कलम ऐंशीची नोटीस देऊन त्यांना आपण मागणी करू शकता की आपण ही संपादन प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय आमच्या मिळकतीमधून रस्ता करू नये. जर तो कालावधी जास्त होत असेल, त्या दरम्यान रस्ताच होऊन जाणार असेल तर आपण ती नोटीस रद्द करून मिळण्याचा अर्ज न्यायालयामध्ये दाखल करू शकतो दाव्यासोबत आणि शासनाच्या विरुद्ध दावा दाखल करू शकतो आणि शासनाच्या विरुद्ध मनाई आदेश मागू शकतो. त्यामुळे शासन आहे म्हणून शासन काहीही करू शकतं असं नाही. कायदा हा जसा सर्वसामान्य माणसांसाठी आहे तसा तो शासनासाठी सुद्धा आहे. कायदा हा सर्वांना समान आहे आणि कायद्यामध्ये जी प्रक्रिया दिलेली आहे, जे प्रोसिजर दिलेलं आहे त्याप्रमाणे प्रत्येकाला हे वागावंच लागतं, त्याला शासनसुद्धा अपवाद नाही. त्यामुळे जर आपल्या मिळकतीचे संपादन न करता, नुकसान भरपाईची रक्कम न ठरवता, आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम न देता जर आपल्या मिळकतीमधून एखादा रस्ता नवीन कर करत असतील किंवा रुंदीकरण करत असतील पूर्वीच्या रस्त्याचं आणि त्याचा कोणताच मोबदला जर दिला जात नसेल तर आपण निश्चितपणे न्यायालयामध्ये दाद मागू शकता आणि आपल्याला त्या ठिकाणी दादसुद्धा मिळते. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला साध्या सोप्या भाषेमध्ये समजली असेल आणि जर ही माहिती आपल्याला आवडली असल्यास आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर या व्हिडिओच्या खाली कलरचं हाईप नावाचं बटन आपल्याला दिसेल, कलर आणि चांदणी असं त्या ठिकाणी चिन्ह आहे, आपण त्यालाही क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या प्रोफाईल्सवर, पेजेसवर पाहत असाल, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरील या व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या एका लाईकमुळं आमचा उत्साह वाढतो आणि आपल्या एका शेअरमुळं हीच माहिती जे गरजू आहेत, ज्यांना या माहितीची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचतो. त्यामुळे शेअरसुद्धा जरूर करा. धन्यवाद.